कोल्हापुरातील स्टेशन रोड ते मार्केट यार्ड रोडवरील ब्रॉडवे या अपार्टमेंटमधील एका फ्लॅटमधील डायमंड आणि सोन्याचे दागिने असं सहा लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला. याबाबतची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली आहे. कोल्हापुरातील स्टेशन रोड ते मार्केट यार्ड रोडवरील ब्रॉडवे या अपार्टमेंटमधील एका फ्लॅटमध्ये मिलिंद मनोहर धोपेश्वर हे त्यांच्या कुटुंबियांसह राहतात. चार जानेवारी ते सात जानेवारी या कालावधीत त्यांची पत्नी अश्विनी धोपेश्वर यांनी त्यांच्या बेडरूममधील टेबलवर डायमंड, सोन्याच्या बांगड्या, सोन्याचे वळे, सोन्याची कर्णफुलं असे सहा लाख सेहेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे दागिने ठेवले होते. या दरम्यान चोरट्यांनी हे सर्व दागिने चोरून नेले. ही बाब लक्षात येताच धोपेश्वर दाम्पत्यानं दागिन्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना ते मिळून आले नाहीत. त्यामुळे त्यांनी या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विलास खोत अधिक तपास करत आहेत.